कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. दावोसमध्ये पहिल्याच दिवशी जवळपास पाच कोटींचे सामंजस्य करार, महाराष्ट्राच्या विकासाला मिळणार मोठा बूस्ट. या सामंजस्य करारामुळे होणार ब्याण्णव हजार दोनशे पस्तीस रोजगार निर्मिती. महाराष्ट्रामध्ये मोठा राजकीय भूकंप येणार, उबाठा शिवसेना आणि काँग्रेस फुटणार, उदय सामंत यांची मोठी राजकीय भविष्यवाणी. दापोली तालुक्यातील पाडले गावातील ग्रामस्थांच्या जीवितास धोका, उपोषण करून देखील संबंधित खात्याचे दुर्लक्ष, पाडले ग्रामस्थ पुन्हा एकदा बसणार उपोषणास. आणि रोहा कोलाड मुख्य मार्गावरती भीषण अपघात, इर्टिगा गाडीची दुचाकीला जोरदार धडक, धडकेत दुचाकी स्वार गंभीर जखमी. आता पाहूया सविस्तर वृत्त. दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे उद्घाटन झाल्यानंतर पहिल्याच दिवशी महाराष्ट्राने मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वात विक्रमी चार लाख नव्याण्णव हजार तीनशे एकवीस कोटींच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार केलेले आहेत. यातून सुमारे ब्याण्णव हजार दोनशे पस्तीस इतकी रोजगार निर्मिती होणार आहे. यातील एकच करार तीन लाख कोटींचा असून हा जे एस डब्ल्यू यांच्यासोबत करण्यात आलेला आहे. तो स्टील, नवीनीकरण ऊर्जा, पायाभूत सुविधा, cement, lithium ion batteries, solar wafer आणि सेल मॉड्युलर्स इत्यादी क्षेत्रात करण्यात आलाय. महाराष्ट्राच्या विकासाला मोठा बूस्ट देणारा हा करार असल्याची भावना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी व्यक्त करीत याबद्दल जे एस डब्ल्यूचे सज्जन जिंदाल यांचे आभार मानले आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत आणि अधिकारी यावेळी उपस्थित होते. दावोस येथे पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक पाच लाख कोटींची गुंतवणूक नोंदवून महाराष्ट्र सरकारने विक्रमी ओपनिंग केलेली आहे. या गुंतवणुकीची breaking देत असताना राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्यात राजकीय भूकंप येणार असल्याचीही breaking दिलेली आहे. उबाठा गटाचे चार आमदार आणि तीन खासदार तसेच काँग्रेसचे पाच आमदार गेल्या पंधरा दिवसात एकनाथजी शिंदे यांना भेटून गेल्याची माहिती दिली आहे. ही लिस्ट खूप मोठी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपण आणखीन पाहूया कोण कोण सध्या शिंदेच्या गळाला लागलेले आहेत.
आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. मला सांगताना आनंद आहे की आज दिवसभरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुमारे पाच लाख कोटीपर्यंतचे एमओयू हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय. उद्या देखील अशाच पद्धतीचे एमओयूज होतील. आणि मी जसं महाराष्ट्रातनं येत असताना सांगितलं होतं की विक्रमी गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येईल, त्याला आज सुरुवात झालेली आहे. जनतेनं टाकलेला विश्वास सार्थकी लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आम्ही करतोय आणि हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय. आणि आज मी जी breaking आपल्याला देतोय ही पुढच्या दोन महिन्यामध्ये शंभर टक्के खरी होणार आहे. माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत युबीटीच्या चार आमदारांनी काँग्रेसच्या पाच आमदारांनी आणि युबीटीच्या तीन खासदारांनी मागच्या पंधरा दिवसामध्ये माननीय eknath shinde साहेबांची भेट घेतलेली आहे, ह्याचा रेकॉर्ड देखील आहे. जवळजवळ दहा माजी आमदार युबीटीचे हे माननीय eknath shinde साहेबांच्या संपर्कात आहेत, अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत, काँग्रेसचे देखील अनेक जिल्हाध्यक्ष, अनेक माजी खासदार, माजी आमदार संपर्कात आहेत आणि येत्या तीन महिन्यात हे सगळे माननीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहेत. ही खऱ्या अर्थानं आजची breaking आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी तालुका प्रमुख प्रदीप उर्फ बंड्या साळवी यांनी आपल्या तालुका प्रमुख पदाचा आणि प्राथमिक सदस्य पदाचा राजीनामा मंगळवारी जिल्हा प्रमुख विलास चाळके यांच्याकडे सुपूर्त केला आहे. त्यांच्या राजीनाम्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात एकच खळबळ उडाली असून आपण आपल्या वैयक्तिक कारणांमुळे आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याची पहिली प्रतिक्रिया बंड्या साळवी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. राजीनाम्यानंतर लवकरच प्रदीप उर्फ बंड्या साळवी हे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करतील अशी शक्यता आहे.
मी त्या पदाचा जो राजीनामा दिला म्हणजे त्याग केला, त्याचं कारण काही नाही. मी दोन हजार सात ते दोन हजार चोवीस पंचवीस या जवळजवळ बा सतरा अठरा वर्ष हा शिवसेना तालुका म्हणून काम करतोय. सत्तेशिवाय पर्याय नाही आणि जर आम्ही सत्तेच्या समोर जवळ नाही गेलो तर आमच्याबरोबर जो ग्रामीण भागातला जो मतदार आहे, जर आमच्याकडे सत्तर बहात्तर हजार मतं आम्हाला विधानसभेला नवीन निशाणीला मशालीला लोकं देतात, तर त्या मतदारांना जर आम्ही कामं करू शकलो नाही, त्यांच्यापर्यंत पोचू शकलो नाही, तर ती सत्तर हजारची सतरा हजार मतं व्हायला काही वेळ लागणार नाही. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के दुःख आहे की बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता हा तीन वेळा नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, उपनगराध्यक्ष आहे, कायमस्वरूपी सभागृहाचा गटनेता होतो, अनेक समित्यावरती सभापती म्हणून काम केलं आहे. माझ्याही मनात खंत आहे, पण माझ्याकडे दुसरा कुठला पर्याय नाही. तालुका प्रमुख म्हणून जो माझी निवड झाली ती बाळासाहेबांनी माझी तालुका म्हणून निवड केलेली आहे. जर भविष्यात जर मला विचार करायची वेळ आली तर बाळासाहेबांच्या पक्षाचा शंभर टक्के मी विचार करणार आणि बाळासाहेबांच्या पक्षामध्ये काम करणार.
सावंतवाडीतील साटेली तर्फ सातार्डा येथे बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे. इको सेन्सिटिव्ह भागात हे गाव असताना मायनिंगसाठी परवानगी मिळतेच कशी, प्रशासन ही परवानगी देतेच कशी, असा सवाल उबाठा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी केला आहे. तसेच या ठिकाणी कायदा धाब्यावर बसवून मायनिंग होत असेल तर या अनधिकृत मायनिंगला माझा विरोध राहील, हे बंद न झाल्यास जन आंदोलन उभा करू असा इशारा देखील संदेश पालकर यांनी दिला आहे. तर स्थानिकांनी मायनिंगला विरोध केला असता सरपंचांसह लोकप्रतिनिधींना धमक्या दिल्या जात असून जिल्ह्यात वाल्मिक कराड तयार व्हायला नको असे मत व्यक्त केले आहे. आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते, पाहूयात.
अधिकृत मायनिंगला माझा विरोध नाही.
सगळे नियम पाळावेत, अधिकृत मायनिंग करावं, कोणाला माझा त्याला विरोध नाही, पण इको सेन्सिटिव्ह झोन एका मायनिंगची परमिशन घ्यायची आणि दुसऱ्या लीज माय लीज याच्यामध्ये उत्खनन करायचं हे चुकीचं आहे. मी मगाशी सांगितलं, गुगल मॅप जर सर सर सर्च केला तर तिथल्या खनिकर्म विभागाला किंवा जिल्हाधिकाऱ्यांना हे कळू शकतं, किंवा नागपूरला, गोव्याला किंवा कोल्हापूरला जे अधिकारी आहेत, नागपूरला कामते नावाचे अधिकारी आहेत, कोल्हापूरला कोरे नावाचे अधिकारी आहेत, हे जर अधिकारी खनिकर्म विभागाच्या अधिकाऱ्यांनी ही जबाबदारी सांभाळली तर याच्यावर ॲक्शन त्या ठिकाणी होऊ शकते. म्हणजे वाल्मिकी कराड या जिल्ह्यामध्ये निर्माण होऊ नये आणि एखाद्या म्हणजे लढणाऱ्या सरपंचाची हत्या होऊ नये, कोणतरी लढणारा जो न्याय मागतो असा जो कोण लोकप्रतिनिधी आहे, हक्क मागतोय आपले मायनिंगच्या विरोधामध्ये, अनधिकृत मायनिंगच्या विरोधामध्ये लढतोय, त्याची हत्या होऊ नये ही माझी भूमिका आहे. आणि म्हणून हा जनतेचा जो आवाज आहे हा प्रशासनापर्यंत गेला पाहिजे. आज आपण बीड दुरुस्त करायला निघालेलो आहोत. घटना घडल्यानंतर माझं असं म्हणणं आहे की माझ्या सिंधुदुर्गाचा बीड होऊ नये, सिंधुदुर्गामध्ये कोण वाल्मिकी कराड निर्माण होऊ नये आणि कुठल्या तरी लढणाऱ्या सरपंचाची किंवा कुठल्या तरी लोकप्रतिनिधीची हत्या होऊ नये, ही माझी या मागची तळमळ आहे.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून सध्या रायगडमध्ये राजकीय महायुद्ध सुरू आहे. खासदार सुनील तटकरे यांनी रायगडच्या पालकमंत्री पदासंदर्भात अलिबागमध्ये पत्रकार परिषद घेतली. पाहूयात यावेळी काय म्हणाले आहेत सुनील तटकरे.
नाही, माझी प्रतिक्रिया मी काल त्या ठिकाणी दिलेली आहे. मुख्यमंत्री आज डावोसला आहेत. राज्यात मोठ्या प्रमाणावरती परकीय गुंतवणूक या कर्तबगार मुख्यमंत्र्यांच्या मार्फत येणं अभिप्रेत आहे आणि ते आणण्यामध्ये यशस्वी होतील याच्यात माझ्या मनामध्ये दुमतच काही कारण नाही. अशा वेळेला या वादाच्यामुळे राज्यात काहीतरी वेगळं वातावरण निर्माण करणं का उचित राहणार नाही. ते आल्याच्यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री बसून त्यातला निर्णय घेतील. शेवटी हा निर्णय काल बावनकुळे साहेबांनी जे सांगितलं, मला असं वाटतं आज काही वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे, त्याची काही दुरुक्ती मी करणार नाही, कारण शेवटी ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आहेत, राज्याचे महसूल खात्याचे मंत्री आहेत, त्यामुळे त्यांनी जे सांगितलं आहे ते आपण मी काय ते रिपीट करणार नाही, कारण माझी काही बावनकुळे साहेबांची या विषयावर चर्चा झालेली नाही. तर ते सगळे एकत्रितपणाने बसून निर्णय घेतील. माझं म्हणणं एवढंच आहे की आम्ही सुसंस्कृत आहोत. आघाडीच्या राजकारणात, युतीच्या राजकारणामध्ये सर्वांना सर्वांच्या मनासारखे होईल अशा.
दापोलीतील पाडले येथे लोढा कंपनीचा गृहप्रकल्प चालू आहे. हे काम करत असताना प्रचंड प्रमाणात मातीचे उत्खनन व जंगलतोड कंपनी करत आहे. यामुळे संपूर्ण गावाला जीवितास धोका आहे असा आरोप गावकरी सातत्याने करत आहेत. याबाबतची लेखी तक्रार व या विरोधात पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त उपोषणाचा मार्ग अवलंबून देखील याची संबंधित खात्याने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही व याच कारणास्तव या कंपनीचे काम अजून वेगाने चालू आहे.
तसेच संबंधित कंपनीने पुढील अठ्ठेचाळीस एकरमध्ये बेशुमार जंगलतोड व वारेमाप उत्खनन सुरू केले आहे. यामुळे आधीपेक्षा अधिक पाडले गावाला वायनाड सदृश भूस्खलनाचा व जीवितहानीचा धोका निर्माण झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. पाडले गावचे सरपंच तसेच त्यांचे कुटुंबीय व ग्रामस्थांना न्याय मिळावा या मागणीसाठी पाडले व पंचक्रोशीतील ग्रामस्थ रविवारी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दापोली तहसीलदार कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याच्या संदर्भातील निवेदन व परवानगी पत्र तहसीलदार प्रांत आणि पोलीस कार्यालयात पाडले ग्रामस्थांनी दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुपूर्त केला आहे.
आम्ही गेल्या वेळेला उपोषणाला बसलो होतो पंधरा ऑगस्टला तहसीलदारांसमोर, तर त्याचा कोणताही उपयोग झाला नाही. म्हणून आम्ही यंदा आता यावेळेला सव्वीस जानेवारीला बसतो आहे. का तर लोढा कंपनीचा जो प्रोजेक्ट चालू आहे पाडले कोंडावरती, को कोंडाच्या वरती, आमच्या गावाच्या वरती, तर तो खूप धोकादायक आहे. वायनाड इरसाळवाडीसारखा प्रकार घडू शकतो, नाकारू शकत नाही. तर डोंगर खोदून सगळं काम चालू आहे, बंगलो प्रोजेक्ट चालू आहेत त्यांचे होणार आहेत. तर त्याचं खूप आम्हाला भीती वाटते. भीती वाटते असं कोण नाकारू शकत नाही की होणार नाही असं कोण सक्षम अधिकारी सांगू शकणार नाही, कारण खाली काळा कातळ आहे. तर त्याच्यासाठी प्रशासनाने लक्ष देण्यासाठी आम्ही उपोषणाला बसतो आहे सव्वीस जानेवारीला. आणि तत्पुरती आत्तासुद्धा परवा एक मोठा हे झाला असता, ॲक्सिडेंट झाला असता की रोलर जो वरून खाली आला तो डायरेक्ट समुद्रात गेला आणि तो जर मध्ये वाहनं दोन चालू जात होती त्यांना प्रसंगावधान सा राखून त्यांनी वेळीच फास्ट मारून गाडी पुढे घेतली, नाहीतर खूप मोठा अनर्थ झाला असता तिथे. असं खूप धोका आहे आणि वायनाडसारखी परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही. हा डोंगर पोखरलेला आहे तो. तेव्हा प्रशासनाने लक्ष जाण्यासाठी आम्ही उपोषणात बसत आहोत सव्वीस जानेवारीला.
आमच्याकडे जे कंपनीचं जो हे काम चाललं आहे, गृहप्रकल्प चालला आहे लोढा कंपनीचं म्हणून, तर त्या गृहप्रकल्पाचा आम्हाला एवढा अतिशय खूप अतिशय एवढा खूप त्रास आहे की की लोढा प्रकल्प हा आमच्याकडे आल्यापासून की आम्हाला खूपच खूपच त्रास, म्हणजे हे रात्रंदिवस यांची कामं चालू आहेत. त्याच्यानंतर त्यांचे जे पॉकलेन जे सी बी चालू आहे त्यांचा खूप त्रास आम्हाला होतो. आणि याच्याविरुद्ध आम्ही अगोदर पण पंधरा ऑगस्टला आम्ही उपोषण केला होता, तरी पण त्यांनी शा प्रशासनाने आमच्याकडे काय म्हणजे काहीच लक्ष दिलं नाही. तर त्याच्यामुळं आम्हाला फक्त स्टेजचं वगैरे हे दिलं होतं, आश्वासन दिलं होतं, काहीच नाही याच्यावरती काय केलं. त्याच्यासाठी आम्हाला आता सव्वीस जानेवारीला परत आम्ही हे उपोषणाचं पाऊल उठवलं आहे, ते आम्ही मागणं काय पूर्ण करणार ते. आणि जर आमच्यावरती काही हे संकट झालं आलं, म्हणजे आमची काही जीवितहानी वगैरे झाली, तर याला प्रशासन आणि लोढा कंपनी जबाबदार राहील.
आमच्या पालडे गावामध्ये चालू असलेला लोढा कंपनी याचा त्रास आमच्या लोकांना एवढा होत आहे की खूप म्हणजे सांगू शकत नाही. अक्षरशः परवाचीच गोष्ट आहे की एक रोलर अतिशय वेगाने जोरात येऊन डायरेक्ट रस्त्यावरती आदळून तो खडपामध्ये पडला, म्हणजे साईडला तिथे समुद्रामध्ये पडला. तर आमची तिथून दोन वाहनं चालली होती, त्यांना कसला तरी आवाज आला, त्यामुळे त्यांनी त्यांची गाडी जोरात पळवली व मागे वळून पाहिलं तो रोलर खाली येत आहे असं त्यांच्या लक्षात आलं. त्यांचं नशीब चांगलं होतं की कोणतीही जीवितहानी नाही झाली, पण हा आम्हाला असा धोका निर्माण होत आहे. आणि त्यांचं चाललेलं उत्खनन यामुळे माती खाली येणे, डोंगर कोसळणे यासारख्या नैसर्गिक गोष्टींना खूप त्रास आम्हाला भोगावा लागत आहे या गोष्टीचा. आमची कोंडवाडी आहे, तेथे पावसामध्ये खूप प्रमाणात माती वाहून आली, त्यामुळे त्यांच्या त्या लोकांच्या जीवाला हानी होऊ शकते. यासाठी मी प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर या लोढा कंपनीवर स्टे आणून आमच्या सरपंच साहेबांना बाहेर काढावं ही विनंती.
सध्याच्या धकाधकीच्या जीवनात मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देणे हे आवश्यक बनले आहे. समाजात दररोज वेगवेगळ्या घडणाऱ्या घटना आणि त्यातून पुढे येणारे विविध प्रकारचे विषय हे आजकालच्या युगात मुलींना आत्मनिर्भर बनवणे किती गरजेचे आहे हे सांगून जाते. याच गोष्टीचा धागा पकडून प्रत्येक वेळी समाज भावना ठेवत जनजागृतीचा वसा घेतलेला सकाळ समूह येथील जेसीआय खेडच्या माध्यमातून मुलींच्या स्वसंरक्षणार्थ लाठीकाठीचे प्रशिक्षण आणि शिवकालीन युद्धकला याची लक्षवेधी आणि चित्तथरारक प्रात्यक्षिकांचे आयोजन केले होते. देवरुख तालुका संगमेश्वर येथील गंगावीस तालीम ओझरे खुर्द यांच्या वतीने हे प्रात्यक्षिक खेड येथील ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव खोंदे व Shri Samarth Kripa English medium school Veral या ठिकाणी ही प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालक वर्गाचा देखील चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे संचलित न्यू इंग्लिश स्कूल मोहाने ऐनवली देवघर या विद्यालयात शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी शिक्षण महर्षी स्वर्गवासी गोविंदरावजी निकम यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दिवशी सकाळी स्वर्गवासी गोविंदरावजी निकम व माजी चेअरमन कैलासवासी संजयराव जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार शालेय समितीचे चेअरमन संतोषराव मोरे व सदस्य विष्णू मोरे तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भारतीय जनता पार्टी खेडचे तालुका अध्यक्ष श्री ऋषिकेश मोरे तसेच भारतीय जनता पार्टी शाखा मोहानेचे सदस्य सचिन शिंदे, हबप हनुमंत मोरे, गणेश मोरे, ज्ञानेश्वर मोरे, निलेश मोरे, शिक्षणप्रेमी मारुती जंगम यांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्यानंतर हस्तकला प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शन व चित्रकला प्रदर्शन, महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, विद्यार्थी विविध गुणदर्शन कार्यक्रम असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक व महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.
रोहा धाटाव येथील एम बी मोरे फाउंडेशनच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महिला महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना विभागाअंतर्गत ग्रुप ग्रामपंचायत रोठ बुद्रुक येथे मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सात दिवसीय श्रम संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिराची सुरुवात श्री शारदा देवी व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अशोक मोरे, अनिल गावंड, ग्रुप ग्रामपंचायत रोठ बुद्रुक सरपंच नितीन वारंग, महाविद्यालयाचे प्राचार्य प्रसन्ना अवसालकर, ग्रुप ग्रामपंचायत रोठ बुद्रुक सदस्य माजी उपसरपंच खेळू वारंगे, माजी सदस्य दत्ता डाके, माजी उपसरपंच रमेश मोरे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष दिलीप वारंगे, सदस्य मंगेश देवकर, पत्रकार उद्धव आव्हाड, अंजुमन शेठ, महाविद्यालयाचे प्राध्यापक वर्ग, प्राध्यापिका ममता योगिता नेहते, अक्षता ठाकूर, ऋतुजा कांबळे, मयूर पारकर, ग्रामपंचायत सदस्य, सर्व कर्मचारी वृंद यांसह महाविद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते.
विद्यार्थी मुलींनो, तुम्हाला आता हा नवीन अनुभव नाही आहे. आता या ठिकाणी तिसरं वर्ष आहे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे आज तुम्ही कुटुंब आणि घर सोडून आज एकत्र तुम्ही राहता. ही बांधिलकी समाजातली तुमच्यामध्ये निर्माण व्हावी, तुम्हाला जिव्हाळा निर्माण व्हावा आणि पुढच्या तुमच्या आयुष्यामध्ये ह्याचा अनुभव, याचा याचा परिणाम काय होईल, तर खरोखरच की नुसतंच घर आणि नुसतंच कॉलेज करून उपयोग नाही, तर अशा ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्ही सहभाग घेतल्यानंतर त्याचा समाजाला सुद्धा फायदा होतो आणि तुमच्या भावी कुटुंबाला सुद्धा फायदा होऊ शकतो.
सर्व विद्यार्थिनींना माहिती असेल की आपलं एन एस एस युनिट हे किती विद्यार्थिनींचं आहे. आपलं एन एस एसचं युनिट शंभर विद्यार्थिनींचं आहे आणि त्यापैकी पन्नास टक्के विद्यार्थिनी ज्या आहेत त्या या निवासी शिबिरामध्ये येणं कंपल्सरी असतं. सो एक कॉलेजचा भाग म्हणून किंवा व्यवस्थापन म्हणून आमचं टार्गेट असं असतं की त्या पन्नास विद्यार्थिनी ज्या निवासी शिबिरामध्ये सहभागी होतील त्या पन्नास विद्यार्थिनी किमान दोन वर्गातून सहभागी झाल्या तर बाकी सगळ्या वर्गांचं टाइमटेबल जे असेल ते वेळापत्रकानुसार आपलं रेग्युलर चालू राहील, त्यांचा सिलेबस डिस्टर्ब होणार नाही आणि दोन वर्गांचं जे असेल ते आपण इथे कॅम्पमध्ये सात दिवस त्यांना एंगेज करू शकतो.
नेहरू युवा केंद्र रायगड जिल्हा युवा समन्वयक निलेश रौतवाल व जिल्हा वाहतूक शाखा रायगड अलिबाग पोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताह अंतर्गत अलिबाग बस स्थानकासमोर नागरिकांमध्ये व वाहन चालकांमध्ये वाहतुकीच्या नियमांची जनजागृती करण्यात आली. नियमांविषयी जनप्रबोधन करण्यात आले. तसेच उपस्थित युवक युवतीने ट्रॅफिक पोलिसांच्या सहाय्याने ट्रॅफिक कंट्रोलिंगसाठी सहकार्य केले. हा उपक्रम नेहरू युवा केंद्र रायगड अलिबाग, युवा केंद्र युवा कार्यक्रम एवं खेल मंत्रालय भारत सरकार, जिल्हा वाहतूक शाखा रायगड अलिबाग व प्रिझम सामाजिक विकास संस्था अलिबाग, स्वयंसिद्धा सामाजिक विकास संस्था रोहा, स्पर्धा विश्व अकॅडमी अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आला.
दुचाकी वाहन चालवताना हेल्मेटचा वापर करावा. चारचाकी वाहन चालवताना सीटबेल्टचा वापर करावा. वेग मर्यादेपेक्षा अतिवेगाने वाहन चालवू नये. मद्यप्राशन करून वाहन चालवू नये. वाहन चालवताना लेन कटिंग करू नये. पादचाऱ्याने नेहमी फुटपाथचा वापर करावा. वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये. रस्त्यावर धोकादायकरित्या वाहन चालवू नये. यासारखे अनेक वाहतुकीचे नियम जे लोकांच्या सुरक्षेसाठी बनवले आहेत ते आम्ही लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला. लोकांनी खरंच त्याचे जर पालन केले तर अपघाताचे प्रमाण निश्चितपणे निश्चितपणे कमी होईल आणि या सप्ताहाचे जो उद्देश आहे तो साध साधला जाईल.
नेहरू युवा केंद्र रायगड अलिबाग, जिल्हा वाहतूक शाखा रायगड अलिबाग आणि प्रिझम सामाजिक विकास संस्था आणि विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून हे राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताह जो चालू आहे, त्या सप्ताहाअंतर्गत आम्ही युवक युवती जे नियम आहेत, सर्वसामान्यासाठी ट्रॅफिकचे नियम आहेत, त्याची जनजागृती करतोय की जेणेकरून ॲक्सिडंट, रोड ॲक्सिडंट होणार नाहीत आणि वाहतुकीच्या नियमांची सर्व नागरिकांना माहिती होईल आणि अपघातचं प्रमाण कमी होईल. या माध्यमातून हा उपक्रम चालू आहे. आज नेहरू युवा केंद्राच्या वतीने हे संपूर्ण राज्यभरात अशा पद्धतीचे उपक्रम सुरू आहेत.
बघा, आज आपल्याला आपण आम्ही तर नेहमीच वाहतुकीच्या नियमांबाबत लोकांना सांगत असतो, पण रस्ता सुरक्षा अभियाना अ, अभियानाअंतर्गत आज स्पर्धा विश्व अकॅडमीचे तपस्वी मॅडम आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी आज इथे येऊन लोकांना, अ, आमच्यासोबत लोकांना वाहतुकीच्या नियमांबाबत जी जनजागृती केली त्याचा आम्हाला आनंद वाटतोय. आणि बघा, वाहतुकीचे नियम पाळताना हेल्मेट कंपल्सरी वापरा. हेल्मेट का वापरायचा? बघा, आपले कान, नाक, डोळे, आपलं अ, तोंड हे आपले नाजूक अवयव आहे. आपला आपलं डोकं हे नाजूक अवयव आहे. त्याचं रक्षण करण्याकरता हेल्मेट वापरणं आवश्यक आहे सर्वांनी. त्याचप्रमाणे सीट बेल्ट वापरणं का आवश्यक आहे? आपण जेव्हा गाडीमध्ये बसतो तेव्हा गाडीचा वेग आपल्याला प्राप्त होतो. अचानक जर मधून गाडी आली किंवा काही कुत्रा वगैरे मध्ये आला तर ड्रायव्हर ब्रेक दाबतो आणि आपण गाडीच्या सीटवरनं समोरच्या काचेतनं बाहेर होऊन आपल्याला जास्तीची दुखापत होऊन आपली जीवितहानी होऊ शकते. त्यासाठी सीट बेल्ट वापरणं कंपल्सरी आहे. लायसन काढा. लायसन आपण काढलंच नाही आणि वाहन चालवताना आपल्याकडनं अपघात झाला तर आपली काही चुकी नसताना सुद्धा आपल्याकडे केवळ लायसन नाही, त्यामुळे आपल्याला न्याय मिळणार नाही आणि आपल्यावर कारवाई होऊ शकते.
एकवीस जानेवारी रोजी खडकोली गावाला स्वदेश फाउंडेशनकडून स्वप्नातील गाव प्रमाणित करण्यात आले. स्वप्नातील गाव पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात ढोल ताशा आणि लेझिम नृत्याच्या तालात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गाव विकास समितीने स्वदेश फाउंडेशन तसेच शासकीय अधिकारी यांना आमंत्रित केले होते. गाव विकास समितीने उपस्थित असलेल्या मान्यवरांचा यथोचित सन्मान करून आपल्या गावाची झालेली प्रगती व त्यासाठी लाभलेले स्वदेश शासन आणि ग्रामस्थ यांचे सहकार्य यांचा प्रवास गाव विकास समिती सदस्य तसेच गाव विकास समितीचे सदस्य प्रताप सावंत यांनी सांगितला. आपल्या आराखड्यातील त्र्याऐंशी टक्के काम पूर्ण झाले असून पुढील प्रगती अशीच सुरू ठेवणार असे सांगितले. मान्यवरांच्या हस्ते स्वप्नातील गाव प्रमाणपत्र देऊन गावाला सन्मानित करण्यात आलं. गावाची एकजूट असेल तर अशक्य असे काहीच नाही हे गावाने सिद्ध करून दाखवले. मुंबई गोवा महामार्गालगत असणारा रोहा कोलाड मुख्य मार्गावरती वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास संभे गावानजीक इर्टिका गाडीने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकी स्वार गंभीर जखमी झाला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार इर्टिका गाडीने दुचाकीला संभे गावानजीक समोरासमोर धडक दिली व या अपघातात दुचाकी स्वार अब्दुल रहीम खान वय वर्ष पंचवीस याला गंभीर दुखापत झाली आहे. ही माहिती सागर दहिंबेकर यांच्या टीमला समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमीला पुढील उपचारासाठी भट नर्सिंग होम रोहा येथे दाखल करण्यात आले. तर घटनेची माहिती मिळताच रो कोलाड पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांनी घटनास्थळी भेट देत घटनेची पाहणी केली. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिर्के अधिक तपास करीत आहेत. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली तेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.